तीन वाजता येईल तीन वाजता.
पाहुनी प्यार भरी मुस्कान, पाहुनी प्यार भरी मुस्कान, पाहुनी प्यार भरी मुस्कान, तुझ्यावर जान करीन कुर्बान, तुझ्यावर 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 जान करीन कुर्बान, पाहुनी प्यार भरी मुस्कान, पाहुनी प्यार भरी मुस्कान, पाहुनी प्यार भरी मुस्कान. किती झेलू मी कहऱ्या नजरा, किती झेलू मी, किती झेलू मी, किती झेलू मी गहिऱ्या नजरा, किती फुलांचा गुंफू गजरा, किती फुलांचा गुंफू गजरा, मी अलबेली करीते मुजरा, मी अलबेली, मी अलबेली, मी अलबेली करीते मुजरा, झुकवून थोडी मान, झुकवून थोडी मान, पाहुनी प्यार भरी मुस्कान, पाहुनी प्यार भरी मुस्कान, पाहुनी प्यार भरी मुस्कान, तुझ्यावर जान करीन कुर्बान, तुझ्यावर मी, तुझ्यावर, तुझ्यावर जान करीन कुर्बान, पाहुनी प्यार भरी मुस्कान, पाहुनी प्यार भरी मुस्कान, पाहुनी प्यार भरी मुस्कान. किती झेलू मी गहिया नजरा, किती फुलांचा तू गजरा, मी अलबेली करीते मुजरा, झुकवून थोडी मान पाहुनी प्यार भरी मुस्कान, पाहुनी प्यार भरी मुस्कान, पाहुनी प्यार भरी मुस्कान. ए
कोणी भयान शांतता, कोल्ह्यांची कोल्हे कुई, रातकिड्यांचा किर्र आवाज. या घनदाट अशा अरण्यात मोठमोठे हे वृक्ष, गगनाला गोष्टी घालणारे उंच उंच पर्वत, या पर्वतांच्या मध्ये खोल अशा विवरात वास्तव्य करणारा हो यक्षराज. आजच्या दिनी भुकेने कसा व्याकुळ झालोय, एक सारखा जठराग्नी पेटून उठलाय, एकही शिकार साध्य झाली नाही. जर का एखादी शिकार साध्य झाली असती त्याला ठार मारू, त्याचा रक्त कसा घटा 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 करून प्यालो, आज त्याचा मचा मचा करून फाडलं आणि हाड कशी कडा कडा करून फोडली असती.
पाय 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 पाय
नाही, एकही हिंस सापद या यक्षाच्या नजरेस येत नाही.
घडे बसता.
या वेटी पेटून उठलेला जठाराग्नी शांत करण्यासाठी या अरण्याचा त्या <laughs> तो पहा, तो पहा माझा भक्ष येऊ दे.
तिताम ताथया तितामते, तिताम ताथया तितामते, तिताम ताथया तितामते, तिताम ताथया थै थै थै, तिताम ताथया तितामते, तिताम ताथया तितामते, तिताम ताथया तितामते, तिताम ताथया तितामते,
माझा भक्ष.
तितां ताथया तितामते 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 तितां ताथया तितामते. आ
माझा वंश का युद्ध थांबलं?
ए!
प्राणाच्या आशेनं का मरणाच्या भीतीनं?
मुळीच नाही.
मग युद्ध का थांबिलं?
यालाही कारण आहे.
कोणता कारण?
तुला कसा खाऊ रे?
काय
हा, याचाच विचार मी करते. तुला खाण्यासाठी मी आलेले.
या वेळी माझ्या समोर उभी आहे माझा भक्ष म्हणून मान करतोय कोण तू?
होय. ए! यक्षिणी म्हणतात मला.
काय म्हणाली?
हा हा.
यक्षिणी. ए यक्षिणी, या वेळी माझ्या समोर तू आली आहे.
काय ते?
प्रथम दर्शनी मी तुला पाहिलं.
होय.
या माझ्या शिकारीवर मी नजर टाकतो, ती शिकार आत्मसात केल्याशिवाय कधी शांत राहिलो नाही.
काय कोणाचं हे टाकून गेले? या अरण्यात पाहिलास आहे. इथून पहा म्हणतोय, तिथं नजर जाते त्याच्याही पलीकडे हे भलं मोठं अरण्य आहे आणि त्या अरण्यात माझं वास्तव्य आहे. तेव्हा तू इथं आलास, तुला ठार मारणार.
हे यक्षिणी, या वेळी या अरण्यात मी राहतोय.
काय
माझ्या अरण्यात तू प्रवेश केलाय.
ए!
त्या अर्थी माझ्या अरण्याच्या ठिकाणी तुझी पावलं पडली, त्या अर्थी तुझा शेवट अटळ आहे.
कुणाचा आहे?
त्यावेळी तुझ्या नरडीचा घोट घेऊ मला लागलेली तृषा मी शांत करेन.
ठीक आहे, यावेळी तुला ठार मारू.
तुझ्या मांसावर नक्की भस्म करू.
तुझ्या रक्त प्राशन करण्यासाठी हे आज सुचलेली एक क्षणी आहे.
कोणत्या प्रकारे यावेळी मला तू ठार करते हे मलाही पाहायचंय.
ए, सांग.
आहा, जीवनाची गाडी थोडी विचाराने हा करे, जीवनाची गाडी थोडी विचाराने हा करे, वाट खळग्याची नको डोळे झाकुरे, वाट खळग्याची नको डोळे झाकू. जीवनाची गाडी थोडी विचाराने हा करे, जीवनाची गाडी थोडी विचाराने हा करे, वाट खळग्याची नको डोळे झाकुरे, वाट खळग्याची नको डोळे झाकुरे. आहा, नको ही न लेकू जगी दीन दुबळ्या, नको ही न लेकू जगी दीन दुबळ्या, पिंडदानासाठी जो तो शोधी कावळ्याना, पिंडदानासाठी जो तो शोधी कावळ्याना, वाट खळग्याची नको डोळे झाकुरे.
यावेळी तुझा शेवट करू. माझा जठराग्नी ए, यक्षिणी, ही माझी शिकार आहे.
ए! नाही, हे शिकार माझे
काय? हे यक्षिणी, प्रथम याला मी पाहिलं म्हणजे याच्यावर अधिकार माझा.
नाही.
याचा शेवट करू,
ए, याला मी पाहिलेलं आहे.
याच्या नरडीचा घोट घेऊ.
नारायण. ए कुणाच्या?
ए, तुझा
माझ्या म्हणजे मी तुमचा भक्ष.
हे यक्षिणी,
अरे वेळाची खुळा, अरे वेळाची खुळा
काय
ए!
ए कोण कोण? तुम्हाला काय वाटलं मी खाण्याची वस्तू आहे?
काय ते?
ए ए
मऊ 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 लुसलुसीत.
हे यक्षिणी,
काय करशील?
यावेळी आपण दोघेही भुकेला व्याकुळ झालो आहोत.
काय काय
मग हे असं कर, याच्या कमरेचा वरचा भाग मी खातो, याच्या कमरेचा खालचा भाग तुला घे.
काय खालचा भाग मी खातो.
हो.
ए, काय ठरवायचंय का?
काय
खालचा भाग तू खा, वरचा भाग मी खातो.
समान वाटते समान.
पण लक्षात ठेवा,
ए
काय ते
हे खाणं आहे ना, हे तुम्हाला अजीर्ण होणार आहे.
काय
होय तर.
ए
मुळीच नाही, पचवण्याची शक्ती माझ्यात आहे.
हा, अरे पचविलात म्हणूनच हा अगर बंब देह
हा
ए
मला पहा.
काय
यावेळी आमचा भक्ष बनून आलाय, मग तुला पचवायचं की नाही आमचं आम्ही ठरवू.
हा हा, ए ते निश्चितच ठरवा, पण पहा रे माझ्याजवळ असं काय आहे माझ्यात खाण्यासारखं?
काय काय ते काय ते काय आहे?
नुसती हाड
पुष्कळ झाला पुष्कळ.
पुष्कळ दोघांना दोघांना पुरेल.
आहे तेवढा पुरेसा आहे.
हो का नाही, खालचा भाग मी खाणार आहे.
काय म्हणता तुमचा? अरे तुमचा देह दोघांचा पाहून असं वाटत नाही की निश्चित हे खाणं तुम्हा दोघांना पुरेल.
हम्म काय मोठ्यानं मी बोलते, कारण इथं अधिकार माझा आहे.
हम्म, हा, वा,
तिला जास्त भूक लागली आहे.
साम्राज्य तुमचं आहे म्हणून कुणालाही खावं.
हा हा काय हम्म काय ते?
वा, चांगले विचार आहे. हम्म, पण मला सांगा, आजच्या दिनी तुमचा संघर्ष चालला होता तो फक्त भक्ष्यासाठी,
हा हा पक्षासाठी.
हो.
स्वतःची उपजीविका भागविण्यासाठी.
हा
अरे याच्या पुढं मी सांगेन तसं जर वागलात तर जीवनात कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही.
ए! तू सांगणार तसं आम्ही वागायचं.
नाही.
अरे म्हणजे चांगलं वाईट काही सांगणार नाही, कारण आजपर्यंत प्रत्येकाचं हितच करत आलो, हितच पाहत आलो.
लवकर सांग काय
सांगू,
हा लवकर सांग,
ते, लवकर सांग.
प्रथमतः माझ्या माझ्या शब्दावर तुमचा विश्वास नसेल.
लवकर सांग.
या त्रैलोक्यात माझी भ्रमंती, भूत भविष्य वर्तमान जाणण्याची जाण शक्ती, नारद ऋषी माझ्या देहाला संज्ञा.
काय
हा,
<laughs> आणि भूत भविष्य वर्तमान सारं काही जाणतोय. खोटं बोलतोय, खोटं बोलतोय.
हे म्हणजे माझ्या शाब्दिक बोलावर विश्वास नाही.
मुळीच नाही,
नाही, मुळीच विश्वास नाही.
काय म्हणतोय म्हणजे चमत्काराशिवाय नमस्कार नाही.
हा
मुळीच करणार नाही.
होय ना?
हा हा एकच
मग असं काय हवंय तुम्हाला जे मी सांगितलं पाहिजे?
एवढं सांग,
हम्म,
आम्ही आहोत कोण?
तुम्ही कोण?
आमची नाव काय
नाही.
हा सांग.
ऐक, प्रथमतः तुझ्या देहाला संज्ञा यक्ष आणि तुझ्या देहाला संज्ञा
काय ती काय?
काय
यक्षिणी या घनदाट अरण्याच्या ठिकाणी वावरतात.
काय बरोबर आहे, बरोबर आहे,
हा, बरोबर आहे ना?
हो,
हम्म,
बरोबर आहे.
अगदी योग्य सांगितलं.
हा, वा वा,
या बसा
बसा बसा बसा बसा बसा बसा बसा बसा
असू दे असू दे, पुढे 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 पुढे.
खुर्च्या धरतो.
बसा.
हे काय पुरे आल्या आल्या स्वागत केलं, अगदी मन कृत कृतार्थ झालं.
यावेळी आपण सांगितल्याप्रमाणे माझंही नाव बरोबर सांगितलं, हिचंही नाव बरोबर सांगितलं.
हा हम्म हा
यावेळी गुरुस्थानी आम्ही तुम्हाला मानतो.
होय ना?
हो सांगा,
हा
मग एवढं सांगा, काय केलेलं आम्हाला भक्ष्याची प्राप्ती होणार आहे?
हम्म
ते करण्यात आम्हाला भक्ष्य मिळेल.
होणारच आहे. मग ऐका, समोर दिसणारा हा मार्ग, समोर दिसते ती उज्जैनी नगरी.
काय
समोर दिसते ती उज्जैनी नगरी.
हा, त्या उज्जैनी नगरीच्या ठिकाणी प्रवेश करा.
हा
अरे एक वेळच काय, दिवसा दोन तीनदाच भोजन तुम्हाला प्राप्त होईल निश्चितच.
काय भक्ष्य मिळणार आहे? ऐका म्हणतोय, नक्कीच त्या नगरीत प्रवेश करीनच करीन.
हा हम्म
भक्ष्य मिळाला तर ठीक, न अपेक्षा याचा परिणाम फार वाईट होणार आहे.
हे कधी असत्य होणार नाही, कारण ही नादवानी सत्य अभंग आणि अभंग आहे.
मग ठीक आहे, असं जर का असेल या वेळी समोर दिसते ती उज्जैन नगरी, त्या नगरीत प्रवेश करण्यासाठी मी एक क्षणी निघालो आहे.
हा हम्म हम्म
ज्याप्रमाणे आपण सांगितलं या समोरच्या नगरीत जर का प्रवेश केला असेल तर आमच्या भुकेचा शांतवन करण्यासाठी अनेक भक्ष्य मिळतील.
निश्चितच.
लक्षात ठेवा, आपल्या शब्दावर विश्वास ठेवू.
हा
या समोरच्या नगरीत प्रवेश करतोय जर का भक्ष्य मिळाला तर ठीक, नपेक्षा तुम्हाला भक्ष्य करू. या माझा
नारायण. हे देवा नारायणा, तुझ्या इच्छेनं, तुझ्या कृपा आशीर्वादानं हे कलहनाट्य मी निर्माण केलंय. या कलहनाट्यात मला यश प्राप्ती घडून दे, एवढी देवा तुझ्या चरणी या नारदाची सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना. नारायण उद्धरायाला तू भक्त गणा, गौरीपुत्र देवा तू दया घना, प्रथम वंदन तुला मोरया गजानना, वंदन तुला मोरया गजानना.
वंदन तुला मोरया गजानना, प्रथम तरायाला तू भक्तगणा. ओम नमो नारायणाय. गौरीपुत्र देवा तू दया गणा, प्रथम वंदन तुला मोरया गजानना, वंदन तुला मोरया गजानना, वंदन तुला मोरया गजानना. या विश्वाचा देवा भाग्य विधाता नारायण, या विश्वाचा देवा, या विश्वाचा देवा, या विश्वाचा देवा भाग्य विधाता, गजवदना तू देवा अमुचा दाता. नारायण. गजवदना तू देवा, गजवदना तू देवा, गजवदना तू देवा अमुचा दाता, तुझ तारावे तुझ्या या भक्तगणा, तुझ तारावे, तुझ तारावे, तुझ तारावे तुझ्या या भक्तगणा. प्रथम वंदन तुला मोरया गजानना, वंदन तुला मोरया गजानना, वंदन तुला मोरया गजानना. देवांचा देव तू ठरलेला मान, देवांचा देव तू, देवांचा देव तू, देवांचा देव तू ठरलेला मान, अग्र पूजेचा देवा पहिला तुला मान. नारायण. अग्र पूजेचा देवा, अग्र पूजेचा देवा, अग्र पूजेचा देवा पहिला तुला मान, तुझ तारावे तुझ्या भक्तगणा, तुझ तारावे, तुझ तारावे, तुझ तारावे तुझ्या भक्तगणा. प्रथम वंदन तुला मोरया गजानना, वंदन तुला मोरया गजानना, वंदन तुला मोरया गजानना. नारायण.